बातमी जतमधून. जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये गेल्या आठ दिवसांपासून पडलेल्या मुसळधार पावसामुळे शेतात पाणी थांबून शेती पिकांचे नुकसान झाले आहे. या शेती पिकांची पाहणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अ, अशोक काकडे, त्याचबरोबर जतचे प्रांताधिकारी अजयकुमार नस्ते सह सर्कल गट विकास अधिकारी तलाठी यांच्यासह प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना घेऊन शेतकऱ्यांच्या बांधावर या ठिकाणी पाहणी केली. त्यानंतर प्रशासनातील अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश स्थानिक पातळीवर देण्यात आले आहेत. त्यानुसार युद्ध पातळीवर शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे पंचनामे देखील सुरू आहेत. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणात पडलेल्या पावसांमुळे ओढे नाले वाहू लागले आहेत. शेतामध्ये पाणी थांबून मोठ्या प्रमाणात द्राक्ष, डाळिंब, तूर, मूग, मक्का, त्याचबरोबर भुईमूग अशा पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. काही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत, पाहूया शेतकरी काय म्हणतायत.
पाणी उभारून द्राक्षे डाळिंबर पाण्यात आठ दिवसाला पाऊस आहे, पाण्यात उभारून पोट्याचे नुकसान झालेले आहे. आणखीन तूर, आणखीन मक्का ही मोठ्या प्रमाणे लय आमचं हाल झालेले आहे. बसायला जागा नाही, एवढा अतिवृष्ट पाऊस झालेले आहे.
भरपूर झाला, सगळे पिकं वाहून गेली, डाळिंब द्राक्षी गेला, मका गेली, हे शेंगा गेल्या, सगळं होऊन आता हे झाडं सगळे पडली, घरात पाणी गेलं आणि रस्ता केली, एकरभर शे शेत गेलं रोडमध्ये आणि वाट गटर केली नाही ते आणि जायला पायपासुद्धा घातली नाही ते, सगळं घरात पाणी आलं.
उमदी विठ्ठलवाडी येथे चार दिवसापूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळं अतिशय मोठ्या प्रमाणात पाणी द्राक्ष बागा, डाळिंब बागा, तूर, मका ह्या सर्व पिकातनी शिरून अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. पंचनाम्यासाठी तहसीलदार साहेब, प्रांत साहेब आणि कलेक्टर साहेबांनी संबंधितांना आदेश दिलेले आहेत. तरी महसूल कार्यालयाचे पंचनामे चालू आहेत. पण जो राष्ट्रीय महामार्ग आहे विजयापूर पंढरपूर हायवे लगत, त्या मा राष्ट्रीय महामार्गाच्या कंत्राटदाराने जे रस्त्यालगत जाणारे पाण्याचे कालवे होते ते मुजवून रस्ता बनवलेला आहे आणि पूर्वत त्या पायपा घालून ते जर पाणवठे सुरळीत केले तर बऱ्यापैकी शे महामार्गालगत असलेल्या शेतीचं नुकसान टाळता येते. तरी वरिष्ठांनी तात्काळ ह्या सार्वजनिक बांधकाम विभागाला समज देऊन ह्या रस्त्यालगत जाणारे पाण्याचे कालवे पूर्ववत करावेत.
शासनाचं.
बरोबर आहे.
जत तालुक्यामध्ये मागील आठवड्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि त्याच्यामुळे तहसीलदार म्हणजे महसूल विभाग, ग्रामविकास विभाग आणि कृषी विभाग, त्याचबरोबर बांधकाम विभाग या सर्वांना आम्ही शेतावर पाठवलेलं आहे आणि ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, शेतीचं नुकसान झालं आहे, त्या ठिकाणी आम्ही पंचनामे करत आहोत. त्याचबरोबर जिथे घरं पडलेली आहेत त्या घरांचे आम्ही पंचनामे करत आहोत. आज मी इथे उमदी खालील विठ्ठला विठ्ठलवाडी या गावात आलेलो आहे. याही ठिकाणी फळबागेचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर आम्ही लवकरात लवकर इथे पंचनामे करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. त्यासाठी आता या गावामध्ये साधारणतः तीन साडेतीन हजार एकर जमीन ही या अतिवृष्टीमुळे बाधित झालेली आहे. त्याच्यासाठी तालुका कृषी अधिकारी, गट विकास अधिकारी आणि तहसीलदार, प्रांताधिकारी या सर्वांनी ठरवले की जतच्या पश्चिम भागेत भागामध्ये जिथं अतिवृष्टी झालेली नाही तिथले तलाठी, तिथले कृषी सहाय्यक, तिथले ग्रामसेवक हे इथे पाठवायचे, इथे त्यांनी पंचनामे करायचे आणि पुढील तीन ते चार दिवसामध्ये लवकरात लवकर आपल्याला ही नुकसान भरपाईसाठी प्रस्ताव आपल्याला शासनाकडे पाठवून मदत घेता येईल. मी या अनुषंगाने ग्रामस्थांना असं सर्वांना आवाहन करू इच्छितो की झालेलं नुकसान खूप आहे, तर ग्रामस्थांना विनंती आहे की त्यांनी आपल्या या शेतामध्ये थांबून आपल्या जेव्हा पंचनाम्याला आमचे कर्मचारी येतील तेव्हा त्यांनी त्यांना पूर्ण सहकार्य करावे.
साहेब, अजून एक.